नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapnas Home Schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण नववी भूगोलाचा वीस मार्काचा पेपर बघतोय. पण हा पेपर मी तुम्हाला पूर्ण म्हणजे एकूण एक प्रश्नाचं उत्तर या प्रश्नपत्रिकेचं दिलं आहे. तुम्ही हे प्रश्नांची उत्तरं तोंडपाठ करा, नक्कीच तुम्हाला पेपरला याचा फायदा होईल. तर पहिला प्रश्न आहे, कंसातील पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, कोणतेही दोन. रेखा, तर पहिला प्रश्न, जागतिक रेखा जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर होतो? उत्तर एकशे ऐंशी अंश रेखावृत्तावर. दुसरे, सार्क संघटनेचे मुख्यालय हे काठमांडू येथे आहे. एकोणीसाव्या शतकादरम्यान डॅश डॅश शहराची वाढ झपाट्याने झाली. तर उत्तर येणारे मुंबई शहराची वाढ. पुढचा प्रश्न आहे, योग्य जोड्या जुळवा. आता हे बघितलं, पहिला जोडी आहे जागतिक प्रमाण वेळेमध्ये शून्य रेखावृत्त, झोपडपट्टी अनधिकृत निवासस्थाने, जागतिक व्यापार संघटना ही जिनिव्हा आहे. खालील विधानांची भौगोलिक कारणे लिहायची आहे. प्रश्न पहिला आहे, शहरातील झोपडपट्ट्यांची संख्या वाढत आहे. उत्तर उत्तर लिहूयात. एक म्हणजे लोकसंख्येचे मोठ्या प्रमाणात होणारे स्थलांतर आणि निवासाच्या जागाची टंचाई यातून शहरात झोपडपट्ट्यांची संख्या वाढते. दोन, या समस्येचे निराकरण करण्यासाठी लोकसंख्येचे होणारे स्थलांतर रोखणे आवश्यक आहे. यासाठी स्थानिक पातळीवरील विविध प्रकारचे उद्योग स्थापन करणे आणि त्याद्वारा रोजगार उपलब्ध करून दिल्यास रोजगाराच्या शोधार्थ स्थलांतर करण्याची गरज भासणार नाही. शासनाने कमी उत्पन्न गटातील लोकांसाठी मोठ्या प्रमाणात घरबांधणी करण्यास प्रोत्साहन द्यावे व सरकारी मालकीच्या जमिनीवर असे प्रकल्प उभारणे शक्य होईल. प्रश्न दुसरा आहे, अर्थव्यवस्थेची सुरुवात घरापासून होते. या प्रश्नाचं उत्तर लिहा. उत्पन्न व खर्चाचा ताळमेळ बसवण्यासाठी कुटुंब प्रमुखाला गरजांचा प्राधान्यक्रम निश्चित करावा लागतो, कारण कुटुंबाच्या गरजा अमर्यादित असतात आणि त्यांची पूर्तता करण्याची साधने मर्यादित असतात. दोन, उत्पन्न व खर्चाचा ताळमेळ बसवण्याचा प्रयत्नात कौटुंबिक व्यवस्थापन असे म्हणतात. कौटुंबिक व्यवस्थापन व अर्थशास्त्र यात बरेच साम्य असते. चार, याची प्रचिती गाव किंवा शहराचे व्यवस्थापन, राज्याचे व्यवस्थापन, देशाचे व्यवस्थापन व जगाचे व्यवस्थापन यातून येते. यास आर्थिक व्यवस्थापन असे म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्वाची ठरत आहे. उत्तर लिहा. पहिला मुद्दा आहे, आजचे मानवी जीवन हे अधिक विश्वव्यापी झाले असून जगात आज दळणवळण, वाहतूक, प्रवास आणि व्यापार अनेक पटीने वाढला आहे. दोन, शिवाय हे दळणवळण, वाहतूक, प्रवास व व्यापार दूर दूरच्या देशातही होत आहे. त्यामुळे या सर्वात उत्तम समन्वय ठेवण्यासाठी तारीख व वार या प्रवासामुळे होणाऱ्या बदलातील गोंधळ टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय वाररेषा अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे जागतिक वाहतुकी वाहतुकीचे वेळापत्रक योग्य पद्धतीने सांभाळले जात आहे. प्रश्न चौथा आहे, पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो.
याचं उत्तर लिहा. पहिला मुद्दा, भूभागावरील एखाद्या ठिकाणी दिवसाची सुरुवात झाली तर त्या ठिकाणच्या पूर्वेकडे व पश्चिमेकडे कोणता दिवस धरायचा यावरून गोंधळ झाला असता. हे टाळण्यासाठी विशाल पॅसिफिक महासागरावरून जाणाऱ्या व एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताला अनुसरून आखलेल्या आंतरराष्ट्रीय वाररेषेवर पृथ्वीवरील दिवस सुरू होतो व संपतो. थोडक्यात पृथ्वीवरील नवीन दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. पुढचा प्रश्न आहे, संज्ञा स्पष्ट करा. भारताची प्रमाण वेळ. या प्रश्नाचं उत्तर आहे, भारताच्या साधारणतः मध्यातून जाणाऱ्या ब्याऐंशी पॉईंट पाच अंश पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही संपूर्ण भारताची प्रमाण वेळ मानली जाते. आणि दुसरी संज्ञा आहे अर्थशास्त्र. मानवाच्या आर्थिक व्यवहारांचा अभ्यास अर्थशास्त्रात करण्यात येतो. शेती, व्यवसाय, वित्तपुरवठा, प्रशासन व कायदा आणि दैनंदिन जीवनात अर्थशास्त्राचा उपयोग केला जातो. मानवाच्या सामाजिक प्रगतीमध्ये अर्थशास्त्राचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा, खालील प्रश्नांचे थोडक्यात उत्तर लिहा, कोणतेही दोन. तर आंतरराष्ट्रीय वाररेषा एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताप्रमाणे सरळ का नाही? याचं उत्तर आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा ही एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताप्रमाणे सरळ असती तर ती काही भागात जमिनीवरून गेली असती आणि त्यामुळे एकाच भूभागाच्या रेषेच्या दोन भागात म्हणजे रेषेच्या पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे दोन वेगळे वार व तारखा असा गोंधळ उडाला असता. दोन, हा गोंधळ टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय वाररेषा पूर्णपणे समुद्रावर नेण्यासाठी ती काही ठिकाणी पूर्वेकडे व पश्चिमेकडे वळवण्यात आली. त्यामुळेच आंतरराष्ट्रीय वाररेषा एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताप्रमाणे सरळ रेषा नाही. पुढचा प्रश्न आहे, अर्थव्यवस्थेनुसार जगातील देशांचे तीन गट पडतात. त्याचं उत्तर लिहा. भूप्रदेशातील उत्पादन, वितरण तसेच वस्तू व सेवांचा उपभोग यांच्याशी संबंधित असलेले उपक्रम म्हणजे अर्थव्यवस्था होय. अर्थव्यवस्थेतील उत्पादन साधनांची मालकी काही देशात खाजगी व्यक्तींकडे तर काही देशात सरकारकडे असते. तसेच काही देशात खाजगी व सरकारी मालकी एकत्रितपणे आढळून येतात. काही अर्थव्यवस्थांचा मुख्य हेतू नफा मिळवणे हा असतो, तर सामाजिक कल्याण साधणे हा काही अर्थव्यवस्थांचा मुख्य हेतू असतो. तसेच काही अर्थव्यवस्था व्यवस्थांमध्ये नफा प्राप्ती व सामाजिक कल्याण यांचे सह अस्तित्व असते. अर्थव्यवस्थेच्या स्वरूपानुसार त्यांची भांडवलशाही अर्थव्यवस्था, सामाजिक अर्थव्यवस्था व मिश्र अर्थव्यवस्था असे वर्गीकरण करण्यात येते. या अर्थाने जगातील देशांचे अर्थव्यवस्थेच्या स्वरूपानुसार तीन प्रकार किंवा तीन गट पडतात. आशिया खंडातील कोणत्याही एका व्यापार संघटनेचे कार्य लिहा. ह्याचं उत्तर लिहायचंय, आसियान ही आशिया खंडातील महत्वाची व्यापारी संघटना आहे. या संघटनेचे कार्य आग्नेय आशिया आशियाई देशात आर्थिक विकास घडवून आणणे, दोन सदस्य देशात सामाजिक व सांस्कृतिक सलोखा वाढवणे, तीन प्रादेशिक शांततेस प्रोत्साहन देणे आणि चार सदस्य देशांना व्यापार वृद्धीसाठी कर सवलती देण्यास प्रवृत्त करणे. या प्रश्नपत्रिकेतील चौथा प्रश्न आहे प्रश्न तिसऱ्यातील अर्थव्यवस्थेचे कार्य.
अर्थव्यवस्थेचे प्रमुख कार्य पुढीलप्रमाणे. एक, कोणत्या वस्तूचे किती प्रमाणात उत्पादन करायचे या संबंधीचे निर्णय घेणे, उत्पादन कोणासाठी करायचे याबाबतचे निर्णय घेणे, कमीत कमी खर्चात म्हणजे जास्तीत जास्त काटकसर करून उत्पादन कार्य हाती घेणे. तीन, सामाजिक व आर्थिक न्यायाच्या तत्वानुसार राष्ट्रीय उत्पन्नाचे वाटप करणे. आणि चार, भविष्यकालीन आर्थिक गरजांची पूर्तता करण्यासाठी योग्य ती तरतूद करणे, अमर्यादित गरजा आणि मर्यादित साधने यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न करणे. पुढचा प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. तर अर्थशास्त्र ही संज्ञा कोणत्या ग्रीक शब्दापासून बनली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे आयकोनोमिया या ग्रीक शब्दातून इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र ही संज्ञा तयार झाली आहे. शब्द तोंडपाठ करा. दुसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा पूर्णपणे कोठून नेण्याचा प्रयत्न केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, ही रेषा म्हणजेच आंतरराष्ट्रीय वाररेषा पूर्णपणे समुद्रावरून नेण्यासाठी काही ठिकाणी ती एकशे ऐंशी अंश रेखावृत्तापासून पूर्वेला किंवा पश्चिमेला वळवण्यात आली आहे. तर तुम्ही समुद्रातून हे सुद्धा उत्तर लिहू शकता. आता या एका वाक्याचा तिसरा प्रश्न आहे, सार्क संघटनेतील देशांची नावं सांगा. तर याच्या देशांची नावं बघा, भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूतान, श्रीलंका, मालदीव, अफगाणिस्तान. आणि प्रश्न चौथा आहे, अदृश्य व्यापार म्हणजे काय? अदृश्य व्यापाराचं उत्तर आहे, एक देश दुसऱ्या राष्ट्राला सेवा विकत घेतो किंवा विकत देतो किंवा विकतो, याला अदृश्य व्यापार असं म्हणतात. आता ब जे टीप आहे याची सगळ्यात पहिली टीप आहे प्रदूषण, याचं उत्तर लिहायचं आहे. प्रदूषण या संकल्पनेचा उगम इंग्रजी भाषेतील टू पोल्यूट या शब्दापासून झाला. टू पोल्यूट याचा अर्थ दूषित करणे आणि जे घटक वातावरणात दूषित करतात त्यांना प्रदूषके किंवा पोल्युटंट असे म्हणतात. ही प्रदूषके जमीन, पाणी आणि हवेत मिसळणे भूप्रदूषण, जलप्रदूषण, वायू प्रदूषण उद्भवते. या प्रदूषणांचा आपले परिसर आणि आरोग्य यावर प्रतिकूल परिणाम होत असतो. शहरी भागात प्रदूषणाचे प्रमाण अधिक असते, म्हणून प्रदूषण ही नागरीकरणापासून उद्भवलेली समस्या आहे असे म्हणतात. दुसरी टीप आहे मिश्र अर्थव्यवस्था. त्याचं उत्तर आहे अशी आर्थिक प्रणाली ज्यामध्ये सरकार व खाजगी क्षेत्र एकत्र अस्तित्वात असतात आणि अर्थव्यवस्थेत योगदान देतात, त्याला म्हणतात मिश्र अर्थव्यवस्था. आणि तिसरी टीप आहे प्रमाण वेळ. प्रमाण वेळ म्हणजे एका ठराविक रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या संपूर्ण देशाला किंवा प्रदेशाला लागू पडते, त्यास प्रमाण वेळ असे म्हणतात. जागतिक प्रमाण वेळ ही शून्य अंश रेखावृत्त किंवा मूळ रेखावृत्तावरून ठरवली जाते. हे रेखावृत्त ग्रीनिचवरून जात असल्याने या वेळेला ग्रीनिच वेळ असेही म्हणतात. आणि भारताची प्रमाण वेळ ही ब्याऐंशी पॉईंट पाच अंश पूर्व रेखावृत्तावरून ठरवली जाते. शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची विधाने दुरुस्त करून लिहायचे कोणते? दोन दोन मार्कांसाठी आहे. तर पहिला प्रश्न आहे, भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादन साधनांची मालकी सरकारकडे असते. तर उत्तर पूर्णपणे चूक आहे. मग दुरुस्त करून काय लिहायचं ते बघा. हे बघा, भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाच्या साधनांची मालकी व्यवस्थापन खाजगी व्यक्तींकडे असतं, त्यामुळे हे योग्य विधान आहे.
आणि आपलं उत्तर कसं लिहायचं? चूक आणि योग्य विधान असं व्यवस्थित पुढे लिहायचं. दुसरा प्रश्न आहे, कमाल नफा मिळवणे हा समाजवादी अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू असतो. तर हे पूर्णपणे चूक आहे. तर समाजवादी अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू हा सामाजिक कल्याण साध्य करणे हा आहे. कळलं? याचा हेतू काय आहे? सामाजिक कल्याण साध्य करणे. तिसरा प्रश्न आहे, समाजवादी अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्राचे सह अस्तित्व असते. ते पूर्णपणे चूक आहे, कारण समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये संपूर्ण यंत्रणा ही सरकारच्या हातामध्ये असते. तर अशा प्रकारे आपली इथेच प्रश्नपत्रिका पूर्णपणे सोडवून झालेली आहे. प्रश्नांची उत्तरं तोंडपाठ करा. आणखीनही काही असे प्रश्न असेल ज्याची उत्तर तुम्हाला भेटत नसेल तर मला कमेंट करून सांगा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही कडून माझा व्हिडिओ बघितला आणि नक्की सांगा आणि तुम्हाला एक्झामसाठी ऑल the best.